विषय आपला असा आहे की बीड जिल्ह्यामध्ये नक्की आमदार झाल्यानंतर ना किती खून करण्याची परवानगी ही आमदारला असते आणि सर्व जे ज्या पद्धतीचं राजकारण हे आमदार सुरेश धस यांच्याकडून चाललेलं आहे आणि कशा प्रकारे म्हणजे हत्या घडून आणायच्या.
माईक घेऊन बोल, माईक.
ठीक आहे.
नाही नाही, आवाज कमी होतो, कमी पडतोय आवाज.
हत्या घडून आणायच्या, सुपाऱ्या देऊन हत्या घडून आणायच्या आणि त्यानंतर पद्धतशीरपणे मी त्याच्यामधला नाही आणि मनोज चौधरी आज एक सव्वा महिने झालं प्रत्येक गोष्टीवरती बोलतोय.
चालू कर ना.
एक सव्वा महिने झालं की आपण सगळ्या विषयावरती बोलतोय, तर आमदार सुरेश धस आता गेले कुठं? म्हणजे त्यांना जे मीडिया समोर दिसले की प्रत्येक गोष्टीमध्ये बोलण्याचा जो हाव सुटत होती, आता कुठे गेले सुरेश धस साहेब? म्हणजे एक नक्की चाललंय काय? आणि मनोज चौधरींनी जर का सत्य बोलण्याचं जर जेव्हा बोलतायत तेव्हा हे अशा प्रकारे त्यांना मनोविकृत मनोज चौधरी मनोविकृती म्हणणं हे कितपत योग्य आहे? आणि काल मनोज चौधरी नामक कोणतरी अशी त्यांनी बातम्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्प्रेड केल्या किंवा माझा स्क्रीनशॉट म्हणजे माझ्या नावाचा स्क्रीनशॉट काहीतरी कुठल्या, मला तर त्याची काही कल्पना नाही, पण दिसत होतं काहीतरी मनोज चौधरीचं नाव असलेलं कोणाला तरी अटक केली काहीतरी कुठले तरी, म्हणजे अशी काही त्यांनी हे करायचे. पण मी माझं म्हणणं असं आहे की SIT आणि CID ला मी सगळ्या गोष्टीमध्ये जायला तयार आहे आणि त्यांनी समोर यावं, आमदार सुरेश धसांनी सुद्धा आणि देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या समोर सगळ्या गोष्टी घेऊन यावं की बाबा कशा पद्धतीने आपण खोटं बोलताय आणि गुन्हेगारी ही बीड जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पोचताय, त्याच्याबद्दल तुम्ही जरा हे का सांगा सगळ्या गोष्टीचे. आणि माझी वैयक्तिक आमदार सुरेश धसांवरती चोरीची ते जे आता विधान भवनामध्ये सुद्धा बोलले की बाबा 30-30 जणांवरती गुन्हे दाखल आहेत, तर ही ती FIR आहे आणि ह्या FIR मध्ये मुख्य आरोपी, सर्वात सुरुवातीचे आरोपी हे आमदार सुरेश धस आहेत, जे मीडिया समोर सांगत होते वारंवार की आमदार सुरेश धसांवरती एकही गुन्हा दाखल नाहीये आणि हायकोर्टमधून 395 दरोडेखोर आहेत ते, मी वारंवार सांगत आलोय. आणि आमदार सुरेश धसांना माझं वारंवार आव्हान आहे, दरोडेखोर आहेत तुम्ही, तुम्ही पदाचा राजीनामा द्या, पद्धतशीरपणे मुख्यमंत्री साहेबांसमोर सगळ्या गोष्टी मांडा, तुमचं काय सत्य आहे ते सगळं बाहेर पडेल. मी पक्षाकडे तर माझ्या वती म्हणजे मनोज चौधरींनी जिल्हा परिषद लढली नाही.
चौधरीला तुम्ही धमकी देणार जीव मारण्याच्या. तुम्ही SP साहेबांना निवेदन देऊन तुम्ही बाहेर येऊन पत्रकार परिषद म्हणजे बाहेर येऊन तुम्ही मीडियावरती.